हो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज संडेचा दिवस आणि संडेचा दिवस मस्त छान निवांत उठलो. आता फ्रेश वगैरे झाले, माझे लादी पुसून झाली, बाथरूम क्लिनिंग झालं, ऑलमोस्ट माझी सर्व कामं झालेली आहे. चला आता मी नाश्त्याची तयारी करते आणि आद्विकला खायचे आहे पोहे, तर मी पटकन पोहे बनवते आणि चला बोलते तुमच्याशी.
तर नाश्ता आधी मी आद्विकला आंघोळ घातली, तर तो मस्त छान पाण्यामध्ये बादलीमध्ये ना मोठी बकेट आहे तर त्या बकेटमध्ये बसत असतो. संडेच्या दिवशी म्हटलं ठीक आहे जाऊ दे. तर सुट्टीचा दिवस असला की त्याचं असं धमाल चालते आणि मस्त छान एन्जॉय करतो आणि त्याला ना पाण्यात बसायला खूप आवडतो खूप. तर तो आंघोळ करते तोपर्यंत म्हटलं बाळा तू आंघोळ बसलाय ना तर मी देवपूजा करते मग पोहे बनवते. तर मम्मा ठीक आहे मी आता थोडा वेळ बसतो मग नंतर म्हटलं पोहे असे पण गरम गरमच खायला चांगले, तर म्हणून मग आधी मी देवपूजा करायला घेतली. ते देवपूजा करून घेते आणि माझं घरातलं ऑलमोस्ट सर्व आवरून झालं. आंघोळच्या आधी मी लादी पुसून घेतली, सर्व घरातली कामं आवरून घेतलेली आहे. त्याच्यामुळे मग आज निवांत संडेचा दिवस मस्त छान दोघं मस्त एन्जॉय करतोय. तर चला मी देवपूजा करते आणि बोलते तुमच्याशी. तर माझी देवपूजा झाली तर मी म्हटलं आता पोहे बनवायला सुरू करते, कारण की तो अजून बसला आहे. मग त्याला लगेच बाथरूममधून बाहेर काढून घेईन. कपडे घातले की मग तो खाऊन पण घेणार, म्हणजे कसं त्याला तो खेळेल, मग त्याचा त्याचा मला आवरता पण येईल. आणि जेव्हा मुलं ना व्यवस्थित जेवण करून पोट भरलेलं असतं ना त्यांचं, तर चिडचिड करत नाही आहे आणि छान मस्त खेळतात. आणि जर त्यांचं पोट भरलेलं नसलं ना तर खूप चिडचिड रडरड करतात, मग आपल्याला पण खूप त्रास देतात. त्याच्यामुळे मग मी मुलांचं आधी खायचं करते, त्याच्यानंतर मग सर्व आवरून घेते. आणि आद्विकचं तर तसंच आहे, आद्विकचं एकदा जेवण केलं ना छान पोटभर त्याला आवडलं ना तर छान मस्त एन्जॉय करतो तो आणि म्हणजे खेळत असतो, कुठे खेळणीसोबत काय त्याच्या याच्यामध्ये असतो.
तर पोहे रेडी झालेले आहे.
तर माझे पोहे रेडी झाले. आता मी दोघांना पोहे घेते आणि मस्त छान दोघंजण टी व्ही बघत बघत एन्जॉय करू. आणि त्याला ना कार्टून लावून दिलं. बाबा गावाला गेले आणि तेव्हापासून त्याला मोबाईल अजिबात येत नाही आणि मग मोबाईल त्याचा बंदच झालेला आहे दोन दिवस. तरी त्याला कार्टून देते किंवा मग तो रायटिंग करत बसतो, लिहित बसतो, काही ना काही चालतं त्याचं, खेळणीसोबत खेळतो. तर मुलांना असं स्क्री आपल्या मोबाईलपासून दूर ठेवायलाच पाहिजे, कारण की खरंच मुलांचं मोबाईलचं प्रमाण इतकं वाढत चाललं आहे ना, आणि मी तर अजिबात देत नाही. त्याच्यामुळे ना खूप कमी, एकदम कमी. काल तर फक्त पंधरा पंधरा मिनटंच दिला असेल काल दिवसभरात, संध्याकाळी फक्त त्याला एक व्हिडिओ बघायला, फ्रँकलिनचं त्याला आवडतं म्हणून.
नाहीतर मस्त तो छान त्याचा त्याचा दिवसभर खेळला आणि मोबाईल अजिबात घेतला नाही. तर मला खूप बरं वाटलं की नाही तर बाबा होते ना कंटिन्यू मोबाईल, कंटिन्यू एक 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 तास मोबाईल बघायचा आणि इतकी घाण सवय पडून चालली ना त्याला. तर मग आमचं खाऊन झाल्यानंतर मी आवरायला घेतलं लगेचच. तर इथं माझं ना ब्लाऊज जे आहे ना, जे याच्यामध्ये मी सर्व ब्लाऊज ठेवत असते, तर आता मी ब्ला ब्लाऊज सर्व व्यवस्थित ठेवून देत आहे. आणि हा हे सेक्शन होतं ना कपाटातलं माझं थोडं आवरायचं राहिलं होतं एक. आणि ह्या बॅगमध्ये सर्व पर्स वगैरे ठेवलेले आहे. माझ्या बऱ्याचशाच पर्स आहे ना त्या व्यवस्थित ठेवल्या. एक दिवशी तुम्हाला मी माझ्या पर्सचं कलेक्शनसुद्धा दाखवेन. तर इथं सर्व मी आवरून घेत आहे आणि कपाटातला पसारा नीट आवरला ना तर ब बरं पडतं. मागं तर कपाट ऑर्गनाईज केलंच मी, पण आता हे सर्व ब्लाऊज मला ना याच्यावर ह्या बास्केटमध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. मी ॲक्च्युली ही बास्केट ना खूप आधी खरेदी केली होती डीमार्टला, खूप छान वाटते निघाले. पण एवढं की थोडंसं फक्त छोटे छोटे थोडे जास्तीचे कपडे नाही बसत, पण याच्यात बरेचसे मी ब्लाऊज मग ठेवते. म्हटलं दुसरे कपडे पण ठेवून काय ठेवणार, तर ब्लाऊज व्यवस्थित मला डेली यूजला राहतात. मी मिसमॅच करते ना, त्याच्यामुळं मग हे ब्लाऊज मला बरेचसे कामात येतात. आणि मग मी हे ब्लाऊज याच्यात ठेवलेले आहे. तर इथं पाहू शकता सर्व व्यवस्थित ठेवून घेते जिथल्या तिथं. म्हणजे गावावरून ये येईल ना ह्यावेळेस मी खूप जास्तीची तयारी करते, नाहीतर मग एवढी माझी तयारी नसते. पण ह्यावेळेस मी छान व्यवस्थित सर्व आवरून जाणार आहे, जेणेकरून जेव्हा मी परत येईन ना मग मला खूप छान जिथल्या तिथं वस्तू मिळतील, व्यवस्थित आवरलेलं राहील, म्हणजे माझी चिडचिड पण होणार नाही आणि मला जास्त वेळ पण लागणार नाही. फक्त काय येऊन फक्त काय राहतो, किराणा करायचं, बाजार करायचं, काही मग गावावरून आणलेल्या गोष्टी व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवायचं, ह्या गोष्टी मग राहतात. म्हणजे जास्त पसारा काहीच नाही आणि खूप छान वाटतंय. आता मी सर्व तयारी करून जाणार आहे. तर असं आहे. तर इथं सर्व माझी छान मस्त व्यवस्थित तयारी झाली. पण परत मग ब्लाऊज परत महात नव्हते त्याच्यात, मग मी जे माझे दुसरे ब्लाऊज होते ना, जे कधी कधीच वेअर करते, तर ते मी काढून घेतले त्याच्यातून. परत व्यवस्थित म्हटलं ठेवू परत, तर ते झाकणच बसत नव्हतं त्याचं वरचं. तर परत मग मी त्याच्यातले दोन तीन ब्लाऊज परत ते जे चांगले होते ना त्याच्यातच माझे ठेवले गेलेले होते, मग परत मी ते काढले, परत व्यवस्थित ते ब्लाऊज सर्व त्याच्यामध्ये टाकले आणि अशा पद्धतीने मी छान व्यवस्थित करून ठेवते ठेवत आहे.
काय कोण का बरं?
किती सोबत बोलतेय, माझं मारतीये.
नको जाऊ तिकडे.
मम्मा त्यांना जोडीला कधी जाणार आहे? हा, कितकं टाइम झाला बघ. अजून साडेआठ वाजले. साडेआठ साडेआठ वाजून गेले. मला हे काय काय कर बाबा. त्याचं काय नाही बघा. कोणी बोलले?
आपण आज गार्डनला जाऊ, तिथं बॅट बॉल खेळायचं. हा, दुसऱ्या गार्डनला
कुठं? इकडं तुटलेला
घे, काही नाही.
हसणार ना पोरं माझ्या अंगावर. त्या माझं फ्रेंड आहे, पण त्या आधी माझं राशीला ते कट्टी घे कट्टे घे घालते माझ्यासोबत. त्यांची मी त्यांच्यासोबत दोस्ती घेतलो होता कालच. तर आम्ही गार्डन
गार्डन मध्ये जाणार आहे, तिथे काय ओळखीचे नाही मुलं.
कोणच्या
ते आपण नाही का आधी जायचं.
ते आणि ते आम्ही ते तिकडे आईस्क्रीम खायला तिकडे ती दीदीचं स्कूल आहे तिकडे का? का बरं तिकडे किती बोरिंग तिकडे. ती छोटा मुलं काय मी छोटा छोटा हे खेळू का?
काय
हे छोका तिकडे
बघ, मला लागलं आदू. काय लागलं बघ, कळलंच नाही.
कुठं कुठं
दे मला औषध लावून.
का कुठे बिलाटो कुठं
तर मला ना आवरता आवरता एकदमच ब बघितलं हाताला तर काहीतरी लागलं, म्हणजे लागलं गेलं होतं हाताला. तर आद्विकने लगेच माझ्यासाठी औषध आणलं होतं, लावत होतं तिथे. तर मम्मी हे लावून घे असं. तर खरंच मुलांचं कधी कधी असं बघितलं ना तर खूप असे होतं की किती त्यांना समजतं. मम्मी मग तो दुखतंय असं तसं करत होते. तर त्याला हसायला येत होतं, मम्मी तू किती मोठी आहे, तू का बरं असं करते, हा तर मी किती स्ट्रॉंग आहे बघ, तर रडतो का म्हणे. तर त्याचं असं चाललं होतं माझ्याशी बोलायचं. तर इथं माझ्या ब बऱ्याचशा पर्स वगैरे आहे ना, ते व्यवस्थित मी आता ठेवून देणार आहे. आणि एका दिवशी तुम्हाला माझं पर्सचंसुद्धा कलेक्शन नक्की दाखवेन. तर चला मी पटकन आता आवरून घेते एवढं आणि बोलते तुमच्याशी नंतर.
पार्लरला तिकडे समोसा बी घेते समोसा. मला भूक लागते ना, तिकडे समोसा घेऊन दे. पार्सल एक तिकडे दोन समोसा मागू. हम्म एक तिकडे खातोय ना एक समोसा. एक समोसा तिकडे खातो, नंतर गार्डन आला नाही ते खातो ना समोसा. एक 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 पार्सल कर, मी दुसरं वाला तिकडेच खातो. तर दोनच मागू आम्ही दोघायला. तर आम्ही दोघांना.
तू तिकडेच खाऊन घे.
तर संध्याकाळी चहा न ठेवता मस्त आईस्क्रीम आदून मी एन्जॉय केली आणि छान मस्त इथं केसर केसर पिस्ताची आईस्क्रीम आहे. आदू कशी आहे? जी आताच निवडून ठेवली मी, तर पाहू शकता मेथीची आणि सर्व व्यवस्थित आवरून दिलं फ्रीजमध्ये पण.
भाजी वगैरे थोडं म्हटलं मेथीची भाजी जास्त काय आणत नाही, एक एक दोन दोन जे लागेल ते, फक्त गाजर मेथीची भाजी वगैरे तर ते निवडून पण ठेवलं आहे आणि माझी घरातली पण कामं झाली. तर मी तरी असं म्हणजे सुट्ट्या येत आहे ना मध्ये मध्ये तर मस्त सर्व घर सेट म्हणजे लावून व्यवस्थित आवरून घेते, म्हणून आज तर काय एकदम आराम होता. आणि चला मग आजचा मी व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.